हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली होती. सगळं काम आवरलं होतं. म्हटलं आता ब्लाऊज जो रात्री कटिंग करून ठेवला होता काल, तर काल फक्त पिको फॉल आणि ब्लाऊज कटिंग करणं एवढंच झालं होतं. काय मी स्टिचिंगला घेतला नव्हता. म्हटलं आज घ्यावा. तर सकाळी सकाळी ब्लाऊज स्टिचिंगला घेतला आणि सारखंच लुपिंग व्हायला लागलं. लुपिंग म्हणजे खालून मशीनच्या खालचा जो धागा असतो ना, तो असा लूप लूप होऊन येतो, व्यवस्थित चालत नव्हता. म्हटलं काय झालं, तर मशीन मला आवाज द्यायला लागली की बाई, मला किती दिवस झालं तू खायला प्यायला दे काहीतरी, मला अशीच ठेवून नुसतं कामं करत राहा. तर दिवसातून माझे कमीत कमी 2-3 तास तरी मशीन चालत असते. आणि महत्त्वाचं म्हणजे जे दोरा असतो का नाही, त्या दोऱ्याच्या 2 गुंड्या मला रोज लागतात. रोज दोऱ्याच्या 2 गुंड्यांचा वापर माझा होतो. तर म्हटलं आज मला मशीन साफसफाई करावीच लागणार होती. तर ऑइलिंगसुद्धा मी साधारणतः 8-10 दिवस झालं केलंच नव्हतं. मशीन जास्त प्रमाणामध्ये चालत होते. 8-10 दिवस कसं, खूप दिवस झालं, 10-15 दिवस झालं मी ऑइलच केलं नव्हतं. मग म्हटलं चला आज पटापट मशीनची साफसफाई पण करू आणि ऑइलिंग वगैरे करूयात. तर सगळ्यात आधी मी मशीनला अशी उलटी केली. नंतर ब्रश असतो आपण जे दात घासतो तो, किंवा ना कोणता कलर वगैरे करतो, लहान मुलं करतात ड्रॉइंग, तो ब्रश असेल तर चांगलंच असतं, पण माझ्याकडे तो नव्हता. आणि एक होता छोटा ब्रश, तो सापडत नव्हता, खूप शोधला काय सापडत नव्हता. मग आतमध्ये इतके धागे अडकलेले असतात ना कपड्यांचा, पूर्ण छोटा छोटा भुगा असतो आतल्या साईडला, तो पहिल्यांदा सगळा स्वच्छ काढून घेतला आणि म्हटलं आता ऑइलिंग करावं. तर ऑइलिंग करायच्या स्टार्टिंगला मी काय करते, सगळीकडेच ऑइल करते. जसे की बॉबिनमध्ये सुद्धा धागा, आपली बॉबिन फिरत असते आतल्या साईडनी, मग तिथे असं खट्ट म्हणजे थोडं टाईट आलं ना, मग सुद्धा धागा आपला लुपिंग करतो, लूप होतो धागा. त्यामुळे मग थोडंसं तिथे सुद्धा ऑइल करायचं आणि मशीनच्या आतल्या साईडला सुद्धा ऑइल करावं लागतं. त्यानंतर आत 3 पट्ट्या असतात, जसं की आतमध्ये एक, त्याच्यानंतर वरून एक आणि त्याच्यानंतर एक, असे 3 स्टेप असतात. 3 काय म्हणतात फंक्शन असतात मशीनला. आतमध्ये बॉबिन आपण जिथे टाकतो तिथे. तर मी ते ऑलरेडी तुम्हाला झूम करून मागच्या व्हिडिओमध्ये एका दाखवलं होतं की ऑइलिंग कसं करायचं, त्यामुळे आज मी ते काय झूम वगैरे करून दाखवलं नव्हतं. तर सगळीकडे ऑइल करायचं आणि ऑइल करण्यापेक्षा जास्त मशीन जेवढी जास्त चालेल तेवढे जे धागे असतात ना मशीनचे निघलेले कपड्याचे धागे, काही काही कपड्यांचे तर इतके बारीक बारीक धागे ते आतमध्ये घुसून बसतात त्या साईडनं, स्टीलचं जे आपलं आतलं लोखंडाचं साहित्य असतं त्याच्या साईडनी चिकटून बसलेले असतात धागे. ते पहिल्यांदा मी सगळे साफ करून घेते, कारण की ते पण जास्त दिवस राहिले तर मशीन खराब होऊ शकते. तर माझ्या मशीनला तरी 1.5 वर्ष तरी होऊन गेलेलं आहे आणि आत्तापर्यंत तिच्यामध्ये काही बिगाडा बिगाडा झालेला नाही आहे. फक्त जो बल्ब असतो ना लाईटचा, तो बल्ब गेलेला आहे का माहीत ना, हलला आहे, त्याला मी नंतर काय हात लावला नाही, त्याची जास्त काही गरज पण वाटत नव्हती. छोटा बल्ब असतो तो आपण हाताने काढू पण शकतो, लावू पण शकतो, असं असतं. पण मी काय त्याला हात लावलेला नव्हता. तर मग सगळ्यात आधी ऑइल केलं, मशीन नीटनेटकी साफ केली आणि सगळ्यात आधी काय करायचं, दुसरा एखादा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती चालवायची मशीन सुरुवातीला, नाहीतर आपल्या मेन ब्लाऊजवरती वगैरे जे तेलाचे डाग असतात ना ते पडतात. तर रुद्राची तर काय चाललं होतं, माझं हे बघ, माझं एक्सरसाइज बघ, माझं ते बघ. तर मी जो ब्लाऊज मी तुम्हाला सांगितलं होतं की थोडा वेगळ्याच पद्धतीचा ब्लाऊज होता, असा काय मी शिवलेला नव्हता. तर त्यात सांगितलं होतं पाठीमागं बोटनेक कर आणि पुढे कटोरी. आता काय कुणाकुणाचं तर काय काय वेगवेगळंच असतं बाबा. तर मला समजत नव्हतं पहिल्यांदा की कसं करावं. नंतर मी कटिंग तर केलंच, म्हटलं कट करूया, चुकलं चुकलं नाही चुकलं जसं होईल तसं होईल, म्हटलं चुकलं तर चुकलं, सांगायचं कस्टमरला काय पुढच्या वेळेस देणार नाही कपडे शिवायला, एवढंच काहीतरी होईल ना. आता तरी म्हटलं भरपाई का करून द्यायची म्हणा, पण ब्लाऊज तसा चांगला होता, पाठीमागं फुल वर्क होतं ब्लाऊजला, त्यामुळं त्यांना पाठीमागं बोटनेक पाहिजे होता, कारण की पाठीमागची डिझाईन मग गेली असती जर ब्लाऊज कट वगैरे झाला असता. आणि पाठीमागं असा गोल राऊंडमध्येच पॅच डिझाईन होती, पॅचसारखं, त्यामुळं मग त्यांना तो तसाच्या तसा पाहिजे होता. मग म्हटलं ठीक आहे बाबा करून बघू, ट्राय केलं. तर पाठीमागचा भाग सगळ्यात आधी मी रात्रीच बऱ्यापैकी रेडी करून ठेवला होता. आता फक्त त्याला मी टक्स वगैरे दिले आणि कटोरीचे वगैरे शेप होते ते मी आता सकाळपासून केलं होतं आणि त्याच्यानंतरच मशीन लूप व्हायला लागली. मग आधी मशीनचं व्यवस्थित नीटनेटकं केलं आणि आता मशीन अगदी बराबर चालायला लागली होती. तर दिसत असेल पाठीमागं मी सकाळपासूनच ही दोऱ्याची गुंडी लावलेली आहे, आता संपत आल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. तर थोड्याच वेळात दुसरी लावावी लागणार आहे, कारण की मोठा ब्लाऊज आहे, 38 साईजचा ब्लाऊज आहे आणि जेवढा मोठा ब्लाऊज ना तेवढा दोरासुद्धा जास्त लागतो. त्यामुळे ब्लाऊज ज्यावेळेस शिवतो, ज्यावेळी आपण पैसे घेतो त्यावेळेस दोऱ्याचंसुद्धा बरोबर पैसे घ्यायचे बरं का. आपली मेहनत सोडून आपल्या सामानाचे वेगळे पैसे घ्यायचे, कारण की सामानसुद्धा भरपूर लागतं, वेळ तर जातोच जातो पण सामानसुद्धा. तर आता माझा अजून किचनमध्ये स्वयंपाक वगैरे बाकीच होता, म्हटलं आधी हे जरा थोडंसं करावं प्रोसेस, म्हणजे नंतर स्वयंपाकाचं वगैरे व्यवस्थित बघता येईल. तर म्हणून माझं हे चाललं होतं, म्हटलं सकाळ सकाळीच हा ब्लाऊज आपण कंप्लीट करू, म्हणजे संध्याकाळी काही टेन्शनच नाही. संध्याकाळचं होतं असं मग, कारण की आज आहे रविवार आणि रविवार असले की दोघं पण घरीच असतात आणि त्यात आता हे क्रिकेट खेळायला गेले होते, मग स्वयंपाकाला थोडा टाईम होता. म्हटलं त्यांनी येईपर्यंत 12ला मी स्वयंपाकाला स्टार्ट करते, 12च्या आधी 11:30ला वगैरे रविवार असल्यावर. तर त्याच्या आधी म्हटलं ब्लाऊज शिवून घ्यावा. अजून तर कपडे वगैरे धुवायचे ते बाकी होते, कारण की झालं असं होतं कपड्यामध्ये काहीतरी शिरलं होतं बाथरूममध्ये, झुरळ होतं, गोम होती माहीत नाही. मी कपडे उचलायला गेली, माझ्या हाताला काहीतरी वळवळ केलं आणि मी इतकी भिद्री आहे ना त्या गोष्टींच्या बाबतीत हातच लावला नाही. म्हटलं ते येतील तेव्हाच मी ते कपडे हलवणार तिथून. आणि मग त्यांनी आल्यानंतर त्यांना एक एक करून कपडा मी बाजूला बकेटमध्ये टाकायला सांगितलं आणि मग मी बाहेर नेऊन धुतले. तर तेव्हा काहीच नव्हतं ते आल्याच्या नंतर, पण आधी काहीतरी होतं, मला म्हणजे माझ्या दोन्ही हातामध्ये मी अशी कपडे पकडताना वळवळ वळवळ केलं होतं आणि थोडंसं चावल्यासारखं पण मला वाटलं होतं. पण नक्कीच मला वाटत होतं कॉक्रोच किंवा गोम असेल, कारण की असू शकतं, आमच्यात तरी तसं नसतं पण शक्यतो, पण आज असेल असं मला वाटत होतं, कारण की होतं काहीतरी. आणि मी लय भित्रे बरं का त्या बाबतीत, मला लय भीती वाटते ते, कारण की एक्सपिरियन्स पण असतो आपला तसा. लहानपणी एखाद्या वेळेस कधी काय असं चावलेलं असलं ना, आणि माझं पण मला पण तसंच झालेलं. मी साधारणतः दहावीत असेल ना त्यावेळी, दहावीच्या आधीच नववीत झालं असं होतं. माझ्या बहिणीला आणि मला ना आमच्या घराचं काम चालू होतं, दहावीत नाही नववीत असेल, घराचं काम चालू होतं. माझ्या बहिणीचं लग्न पण जमलं होतं आणि एकाच दिवशी ती मी आईसोबत माझ्या तिथं कांदा भरायला, कांदा भराय म्हणजे ती कांदा भरत होती आणि मी असंच नुसतं नौटंकी म्हणून मागं मागं तिच्या जायचं रानात, आणि ती दुसऱ्यांच्या इथे कांदा भरायला गेली होती माझे, आणि माझी बहीण घरावर आमच्या पाणी मारत होती. मग तिथं दगडविटा असतात, सगळं असतं. मग तिथं झालं असं, तिला तिथे दगडविटा उचलताना विंचू चावला आणि मला इथे कांदे भरताना काहीच करत कांदे बिंदे भरतच नव्हती बरं का, नुसती कांद्याच्या ढेगात मधोमध जाऊन बसली होती आगी टेकडीवरती, आणि साऱ्या बाया बाजूनी कांदा भरत होत्या आणि मी टेकडीवर कांद्याचे जाऊ बसली आणि इतक्यावर मला विंचू कसा चावलाला काय माहीत. इतकी बोंबलत होती ना माझ्या बहिणीला जास्त, म्हणजे तिचा जो जिथे तिला विंचू चावला होता तो तिचा पूर्ण भाग काळा पडलेला, काळा खुट्ट विष उतरल्यानंतर कसं होतं, काळा रंगसुद्धा फिका पडेल इतकं काळा तिचा डाग झालता. आणि मला जिथे विंचू चावला तिथं काहीच काळं दिसत नव्हतं आणि लाल दिसत नव्हतं. मी नुसतं बोंबलायची, कारण की फर्स्ट टाईमच मला पहिल्यांदा चावलेला आणि माझ्या मनामध्ये पहिल्यापासून भीती बसलेली होती की विंचू चावल्यावरती लय मोठं काय काय होतं, आणि मनात भीती असली ना, आणि म्हणजे माझं कसं मी शेंडफळ, त्यामुळे मला पहिल्यापासून लाडावून ठेवलेलं. आणि माझ्या बहिणीच्या बाबतीत तसं नव्हतं, तिनं खूप कष्ट केले लग्नाच्या आधी, तर तिने भयानक कष्ट केले आणि माझी जिम्मेदारी पण तिच्यावरतीच होती, कारण की माझे आई त्यावेळेस दुष्काळ वगैरे पडलेला असायचा, त्यामुळे माझी आई अशी कुठं कामाला वगैरे गेली की माझी सगळी जिम्मेदारी तिच्यावरती, मला जेवण द्या, शाळेत सोडा, आणा, सगळं तीच करायची. त्यामुळे तिला ती कामाचं सगळं होऊनच गेलं होतं, तिला सगळं असायचं. तर तिला इतका जास्त प्रमाणामध्ये काळा डाग पडलेला, किती महिना सव्वा महिना तिचा तो डाग गेला नव्हता विंचू चावलेला, तरीसुद्धा तिनं हुकीचू तोंडातनं आवाज काढला नाही. आणि मला कुठं कुठं नेली होती, दवाखान्यात नेली, नंतर ते वेगवेगळा रस पाजतात तिकडं 2-4 जाग्यावरती फिरवली. पहिल्या दिवशी सगळीकडे नेलं 3-4 जाग्यावरती, तरी पण मला दुसऱ्या दिवशीपर्यंत मुंग्या आल्यासारखं वाटायचं. म्हणून मग दुसऱ्या दिवशीसुद्धा अजून तिकडे हॉस्पिटलमध्ये नेलं. खूप म्हणजे मला पळावलं त्या दिवशी. आणि मला तर इतकं काही झालंच नव्हतं, मला तर वाटायचं मला एवढी एवढंसं मुंग्या येते ते तर मी इतकी वराडती. नंतर मला दुसऱ्या दिवशी म्हणजे जरा कमी झाल्यावर ते अनुभवलं की मला एवढी एवढंच मुंग्या आल्या तर मी इतकं रडली, इतकं नुसतं मरणाच्या दारात गेल्यासारखं वाटत होतं. माझ्या बहिणीला काय काय झालं असेल.
तिचा इतका काळा डाग पडला असं होता की तिला तर इंगळी चावली होती, मला तर विंचू तरी चावलेला, तिला तिथेच इंगळी असते तीच चावली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे एका टायमिंगला कसं शक्य आहे यार, दोघीला एकाच टायमिंगला, एक मिनिट मागं बरं नाही. घरापासून कांद्याचं रान साधारणतः थोड्याच अंतरावरती होतं, त्यामुळे मग ती पण ओरडत आईकडे, मी तर आईजवळच होती. आणि आमच्या दोघींचे हाल बघून आमची आई इतकी रडली होती ना त्या दिवशी, लय रडलेली. दोन दोन पोरींना एकाच वेळेला विंचू चावणं म्हणजे तिच्यासाठी किती मोठा धक्का होता. आणि काय असं कधी कधी विष जरा जास्त पण हे होऊ शकतं. तर आता जवळपास माझा ब्लाऊज इथं रेडी झाला आहे. तर अशा प्रकारे ब्लाऊज बघा झाला होता. कटोरी होती पुढच्या साईडनं, गळा थोडासा असा डीप वाटतोय पण बोटनेक आहे त्यामुळे थोडा पण मला व्यवस्थित बसेल असं वाटत होतं. आणि याचं बाग बघा काकेच्या साईडला जे फिनिशिंग असतं त्या टिप पण व्यवस्थित होत्या आणि पाठीमागं पण बोटनेक होता. तर बऱ्यापैकी मला व्यवस्थित वाटतोय. मग आता कस्टमरने घातल्यानंतर तिथनं पुढे त्यांचा रिव्ह्यू काय येतोय ना त्याच्यावरती सगळं आहे. तर आता त्यांना मला कॉल करून सांगावं लागेल की ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. तर बघा आता संध्याकाळ झाली आणि आज आमचा प्लॅन ठरला होता की बाहेर जायचं. फिश फ्राय बीचच्या तिकडे खूप छान भेटतात. आम्ही 5 वर्ष झालं दमणला राहतो पण अजून एकदाही खाल्लेलं नव्हतं. खूप इच्छा होती पण आम्ही खाल्लं नव्हतं. म्हटलं होतं आज जायचं. आणि हे दोघं पण बरं का दुपारी झोपेपर्यंत रुद्राचे पप्पा त्याला म्हणत होते आज मम्माला की तुझ्या फिश फ्राय चारायला घेऊन जातो, फिश फ्राय चारायला घेऊन जातो. आणि कशाचं काय, 6 वाजेपर्यंत स्वतः झोपून राहिले आणि नंतर उठले आणि म्हणताय माझं डोकं दुखते आता कुठे नाही जायचं. पण मी पण मग त्यांच्यावरची आहे चढाचढ, म्हटलं खायचं तर खायचंच, मला खायचंच आहे म्हणून मग आत्ता त्यांना आणायला लावलं आहे. पण घरी आणलं ना फिश फ्राय कसं गरम गरम खावं किंवा तिथंच खावं. तर मग यांना म्हटलं रुद्र काय खाणार नाही ते, रुद्र लॉलीपॉप वगैरे खातो, मग म्हटलं त्याच्यासाठी लॉलीपॉप आणि बिर्याणी आणा असं सांगितलं आहे. बघू आता काय आणतायत. कसं असतं एकच तर दिवस असतो रविवारचा आपल्याला नॉनव्हेज खायला भेटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मला तर लागतंच प्रत्येक रविवारी, आणि सकाळचं तर आणू नाही शकत. बाकीच्यांच्यात कसं असतं नवरा आणतो नॉनव्हेज, बाय बनवते घरातले, आमच्यात असं नसतं. कारभारी जाते सकाळी उठल्या उठल्या क्रिकेट खेळायला संडेला 6 वाजता पहाटेच्या, येतात 12:30 1ला. ते येईपर्यंत मी स्वयंपाक करायची थांबू का मग? मग माझं मला जावं लागतं, आणावं लागतं. मग मी काय आज गेली ना, मला काम होतं, मी गेलीच नाही. नंतर आल्यानंतर मला अर्ध्या रस्त्यात आल्यावर कॉल करतायत आणू का, म्हटलं आता वाजली म्हटलं एक वाजता तुम्ही आणणार, मी बनवणार, खाणार कधी? म्हटलं काय नाही, म्हटलं संध्याकाळी मला फिश खायचा म्हणजे खायचा, तो फ्रायवाला असतो ना खारा मासा, तसा खूप मस्त लागतो बीचचा. खाल्ला आहे पण इथं नाही खाल्ला, दुसरीकडे खाल्ला होता. तर मग मी हट्टच धरून बसले, बोलत नव्हते मगाच्यापासून, म्हणजे राग राग करत होते की मला पाहिजे पाहिजे पाहिजे. मग ते म्हटलं आता कुठे जायचं, रात्र पण झाली आणि थंड वारा पण, आणि त्यात रुद्र पण थोडा आजार आहे, त्याचं कफसारखं झालं आहे आणि सर्दी, थोडा ताप पण येतो आहे. मग मी पण म्हटलं नको, म्हटलं तुम्ही घरीच घेऊन या, घरीच मस्तपैकी खाऊ, कारण की थंडीचे दिवस आहेत आणि बाहेर इतकी हवा लागते ना की खूप हवा लागते. मग म्हटलं तुम्ही घेऊन या, आपण मस्तपैकी घरीच मस्त ताव मारू असं मी त्यांना म्हटलं. मग आता दोघं गेलेत, आता अर्धा पाऊण तास होत आलं दोघं गेलेत. मगाच्यापासून फोनवर बोलत बसले, म्हटलं जा जा आणा. आणि मी सुद्धा खूप माझं म्हणजे गटुळं काढलं, गटुळ्यातनं काय मला सापडतंय का बघत होती. मला काहीतरी पायपुसणी वगैरे करायची होती. तिकडे तुम्हाला दिसत असेल पायपुसणी खुर्चीच्या पलीकडे, ती मी जीन्सपासून बनवलेली आहे, घरच्या घरी शिवलेली आहे. पण आता एक कमी पडत होती, इथे एक इथे एक दोनच झाल्या आणि तिकडची बाहेरची एक तुटली होती. म्हटलं पायपुसणी बनवण्यासाठी थोडे कपडे काढावे, जुने कपडे असतात ते काढलेत. आता बघू त्याच्यावर शिवायला कधी नंबर येतोय. काढून ठेवले मगाशी, अर्धा पाऊण तास तेच करत बसलेली, चिंध्यामध्ये हुडकत बसले होते काय सापडतंय का. तर आता ते येत आहेत, यायची वाट बघते मी, कधी एकदा येत आहेत आणि मी एकदा कधी एकदा खाते असं झालं आहे. मला तर तसं खूप आवडतं बरं का, खूप म्हणजे खूप. जेवढं रोज जरी दिलं तर ना तरी मला बोर व्हायचं नाही. तुम्हाला सांगणार आहे असा एक किस्सा आहे जो माझा, तो लवकरच एखाद्या व्हिडिओमध्ये तो सांगणारच आहे मी, काय आहे तो किस्सा तो. तर मच्छर यायला लागले, तर येतील तेव्हा आता शूट करते.
ते कंपनीतूनच कन्फर्म
आला, अरे अरे चपला चपला शूज बरोबर आण मला, घरात आण, घरात आण, नवीन शूज आहेत ते, त्याच्यावरती धूळ बसते बाहेरले.
कारण अजून
आण काढून तिकडे बेड खाली नेऊन शूज ठेव. काय काय आणलं? अरे बापरे, पिशवी भरून काय काय गरम गरम. शूज काढून ये, स्वेटर पण काढून ये, जा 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 जा. थंडी वाजली का? थंडी वाजली का रे? वाजली? मी एवढा पॅक केलाय तरी बरी थंडी वाजली. टोपी निघल म्हणून गाठ बीट बांधली होती. चल जा लवकर काढून ये, मग आपण खाऊया मस्त मस्त असं. आ
आम्हाला बघायचं होतं ना.
काय बघायचं होतं?
टोपी निघली तर.
हो का, ठीक आहे, चला मग आता जेवण करू मस्त. या चला.
हे हे काय ना?
काढ ना ती गाठ सोडायचे.
तू काय तुलाच येतं ना.
तर बघा संडे स्पेशल आमच्याकडे आज जेवणात मेजवानी बघा, बिर्याणी राईस, नंतर लॉलीपॉप. तर रुद्राला खूप आवडतात लॉलीपॉप, तोच खातो बऱ्यापैकी, म्हणून आम्ही आणतो जास्तीत जास्त, कारण घरचं खात नाही, बाहेरचे फ्राईड असतात, त्यामुळे तो खूप छान खातो. तर आता आम्ही पटापट जेवण करतो. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.